नमस्कार मित्रांनो, सध्या लग्न सोहळे जोरात सुरू आहेत. तिकडं पाकिस्तानमध्ये बी सिंदूर ऑपरेशन झालेलं आहे आणि इकडं लग्न सोहळे सध्या जोरात आहेत. आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये लग्न विवाह सोहळ्याला चांगलं महत्त्व आहे आणि आपण त्यासाठी खूप आटापिटा करीत असतो. सोयरीक जमीन, नवरदेव चांगला पाहणं, मुलगी चांगली पाहणं, मग त्याची तीथ काढायचा कार्यक्रम आणि तारीख काढायच्या वेळेस भलता गदारोळ, ही तारीख काढा, त्या पाहुण्याचं लग्न आहे का, ह्या पाहुण्याचं लग्न त्या तिथीवर येतं का, वेळ चांगली आहे का, बामणाला तीन तीन पंचांग पाहायला लावतात, त्यामध्ये अशी वेळ काढतात आणि वेळेच्याप्रमाणे लग्न लागत नाही. ही आजची परिस्थिती आहे. आणि याच्यामुळं वऱ्हाडी किती बेजार होते, कारण तीथ काढता वेळेस इतका गदारोळ चोलतो, घंटा दोन घंटे त्याच्यात घालतेत, त्या बामणाला पंचांग पाहू पाहू बेजार करतेत की तीथ निघती साडेबाराची, लग्न लागतंय साडेपाचला, अशी आजची परिस्थिती आहे. आता त्याच्यात नेमके पुन्हा काय काय गोंधळ आहेत, त्याच्यात नवरदेवाला लागतो डीजे आणि या डीजे मुळे पुन्हा उशीर होतो. ह्या डीजे मध्ये अर्धे पेलेले नाचायला, त्याच्यात त्याचा मेळ नाही, त्याचे लग्न होईनच आणि ते त्या लग्नाला नाचत आहेत म्हणून दुसरे लोक त्याला पाहतेत. आता हेव नाचायलाय म्हणजे समजून घेतेत, हेव लागलेला आहे, हेव काय कामाचा नाही आणि त्याला काय कोणती सोयरीक येत नाही, ही सुद्धा परिस्थिती आहे. तुम्ही बघत असताना आज लग्न लग्नाचा टाइम असतो साडेबाराचा आणि लग्न लागायला उशिरा, त्याच्यात पुन्हा लय मोठे कारण आहेत. दुसरं एक हे आजकाल प्रत्येकाला वाटतं की आपल्या लग्नात मोठमोठे नेते आले पाहिजे, तेव्हा आवर्जून त्याच्या घरी जाऊन पत्रिका देतो, त्याला दहा दहा बाऱ्या फोन करतो, विनंती करतो, मग त्याला भलते लग्न असतात आणि ते लग्नाला यायला उशीर करतेत, मग ते जवरक पोहोचत नाहीत तवरक यायचा डीजे काय पुढे धकत नाही आणि मग पुन्हा पोरायला नाचायला लावतेत आणि लग्नाला होतो उशीर. आणि त्याच्यात महत्वाचं याचे जे खरे नातलग असतात, ज्याला लग्नाला मुळवाट्या देऊन बलिलेलं आहे आणि आता मुळवाट्या काय घरी नेऊन देईनात, व्हॉट्सअपवरच पाठवायलेत आणि या व्हॉट्सअपवरच म्हणायलेत, मात्र त्याचा विचार तिथं केला जात नाही. जे खरे नातलग आवर्जून लग्नाला आलेले असतात ते तिथं बेजार असतात, मोटरसायकलवर आलेले असतात, यायचा नेता येतो फोर व्हीलर गाडीमध्ये, ऐन टायमाला येतो, ऐन टायमाला येऊन तिथं डीजेचा गोंधळ, पुन्हा तो व्ही आय पी पाहुणा, मग त्याला बसायला चांगली खुर्ची, मग त्याच्यात ते तू पुढे एक सूत्रसंचालनवाला आणि तो करतो मग सगळ्यात जास्त उशीर. म्हणजे त्याचे जे नावं घेणं सुरू होतंय, ह्या फलाने याचे अध्यक्ष, फलाने त्याचे अध्यक्ष, आणि या नावा नावाच्या गोंधळात जो खरा वऱ्हाडी आहे तो बेजार होतो, तो खरा लग्नाला आलेला असतो, तो माघ वाट पाहत बसलेला असतो की कव्हा यायचं आवरण, मी कव्हा लग्नातून निघन आणि कव्हा घरी जाऊन, कारण त्याचे घरी काम असते, त्याचे कुठंतरी बैल पाणी पाजत राहिलेत, वावरात त्याला कुठंतरी काही काम असतं, मात्र त्याचा विचार या गदारोळ गोळामध्ये केल्या जात नाही. त्याच्यानंतर पुन्हा असतं फोटो सेशन.
फोटो सेशनवाला काय नवरदेव गेटवर बी आला त्याला काय लवकर इकडे येऊ देत नाही. ह्या असा वाकडा हात करायला लावतो, इकडे वर हात कर म्हणतो, ह्या फोटो काढितो, ह्यो वाकतो अर्धा अर्ध त्या नवरदेव नवरीला वाकायला लावतो. आणि तितक्या गदारोळात मग ते नवरदेव नवरी कसे तरी गे त्या सेटअप पर्यंत येतात आणि मग तिथं सुरू होतो पुन्हा ह्यो स्वागत समारोह. मग स्वागत समारोहाची गरज काय ह्या लग्न कार्यात? जे आलेले खरे नातलग आहेत ते वाट पाहलेत लग्न वेळेवर लावायची आणि इथं यायचा सुरू होतो स्वागत समारोह. फलाने फलाने आले यायचा स्वागत समारोह, फलाने फलाने त्याचा स्वागत समारोह. मग ते तिथं शाब्दिक लगे आशीर्वाद त्याचे सुरू होते. बरं, यायचे आशीर्वाद का लय लागू पडत आहेत का? लय त्याच्या संसारात पुढं भरभराट होती का? खरी गरज त्याच्या संसाराला काळजी अडचणी येतात तेव्हा त्याचे जवळचेच नातलग कामी येते. ते ज्याचं स्वागत लग्नात केलंय तो पुन्हा कुठं दिसत नाही, त्याचं विचारित नाही बरं चाललंय का बुरं चाललंय का खरं आहे का मजेत आहे, काही त्याला घेणं देणं नाही. पण त्याच्यावर वेळ प्रसंग आला तर खरा नातलगच त्याच्या कामी येतो. पण याचा विचार केला जात नाही. फक्त मोठेपणा की आमच्या लग्नात हे एवढे नेते आले, हे मोठा माणूस आला, तो भलाना आला, त्याचं स्वागत केलं. आणि एखादा आला नाही तर त्याला फोन लावून तो तिकडून त्याचा आशीर्वाद देतो, तिकडून सांगितो फलाना मला लय काम होतं, मी लय व्यस्त होतो, माझ्या मागं खूप व्याप होता, लय लग्न होते आणि माझ्या आता फोनमधूनच आशीर्वाद. फोनमधून आशीर्वाद देतात का हो? फोनमधून आशीर्वाद देतात का? अरे त्याला जेव्हा संसारात गरज आहे, त्याला रोजगार नाही, तो बेरोजगार आहे, त्याला काम धंदा नाही, तेव्हा त्याला काम धंदा द्या, तो त्याचे आशीर्वाद ते उपकार मानीन ना. पण नाही, फोनहून यायचे आशीर्वाद. असा हा ख-, खटाळरोळ चाललेला आहे. आणि खरी जी व-, वऱ्हाडी मंडळी असती जी लग्नाला आलेली आहे त्याला एक तर उशीर होतो. संध्याकाळचं लग्न असतं ते आठ साडेआठ नऊ वाजता लागतं आणि नऊ वाजता लग्न लागल्याच्या नंतर त्याला बायकोला घेऊन पुन्हा गावाकडे जायचं असतंय, म्हणजे अंधारात जायचं. मग हे पुन्हा रोडवर ऍक्सिडेंट, वाहनांची संख्या वाढलेली आहे, त्याचा मेळ नाही. आणि मग सगळे हे गदारोळात गदारोळ असे लग्न आजकाल चाललेले. त्यामुळे याच्यावर कुठंतरी लोकांना विचार करणं गरजेचं आहे की लग्नाची तीथ आपण वेळेवर काढतो, मग त्या वेळेलाच लग्न लागलं पाहिजे. मग त्या बामणाला बेजार करून काय फायदा? मग लग्नाचा टाइम काढायचा संध्याकाळी सहाचा ल-, लावायचं नऊला. मग एवढं जर संस्कृतीत पाहायचं, टायमाची टायमाला केलेलं काय फरक पडायला? मात्र त्याचा कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे, ती काळाची गरज आहे. कारण आजकाल खेड्यापाड्यातल्या लोकांना उशीर होतो, त्याचे घरी कामं असते, त्या आलेल्या पाहुण्यांचा सुद्धा आदर करणं त्या लग्नावाल्याचं काम आहे, त्या वरमाय वरबाप सगळ्याचं काम आहे. हे आपल्यामुळे आले, त्याचाही कुठंतरी विचार व्हावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो.